सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने माननीय भारत निवडणूक आयोग यांचे आदेशानुसार महाराष्ट्र विशेष सेवा गट अ संवर्गातील स्वतःच्या जिल्ह्यात कार्यरत असल्यास लोकसभा निवडणूक पारदर्शक पार पडण्याकरिता अन्य जिल्ह्यात पदस्थापना बदली करण्याबाबत तरतूद आहे. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद सांगली पंचायत समिती जतकडील श्री आप्पासाहेब सरगर हे गट विकास अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे मूळ गाव जत तालुक्यातील असून तालुक्यातील त्यांचे नातेवाईक, पाहुणे, सगळे सोयरे यांना त्यांचे पदाचा वापर करून आचारसंहिता कालावधीत मागील तारखेवर असेल लाभार्थी यांचे बेकायदेशीर कामे होत आहेत. त्यांचे मार्फत नातेवाईकांना मनरेगा अंतर्गत लाभार्थी पात्र नसतानाही त्यांचे कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्यावर दबावतंत्राचा वापर करून कामे मंजूर करीत आहेत. ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. तसेच ते राजकीय पक्षांना मदत करीत आहेत. अनुक्रमांक एकशे पाच ला त्यांची ऑर्डर ही विशिष्ट पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करणे असे होईल. नियमानुसार स्थानिक वर्ग एकच्या अधिकाऱ्यांना या प्रक्रियेतून वगळणे योग्य होईल. तरी त्यांचेकडून लोकसभा आचारसंहिता कालावधीत त्यांना पदापासून दूर करावे, त्यांना चौकशी करून कार्यमुक्त करावे. सदरचे निवेदन हे आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन असल्याचे खात्री करून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. कृपया सदरचे निवेदन हे व्यक्तिविरुद्ध नसून नियमबाह्य बेकायदेशीर कार्य करणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध आहे याची गांभीर्याने नोंद घ्यावी. आपल्यासारख्या दक्ष वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घातल्यास आदर्श आचारसंहितेचे सन्मान होईल.